नमस्कार, लीनाज फूड मराठीमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी कमी साहित्यात तयार होणारी स्वादिष्ट खिरीची रेसिपी घेऊन आलेली आहे. चला तर मग आजची ही रेसिपी करण्यासाठी लागणारं साहित्य काय काय आहे ते पाहूयात. इथे मी 2.5 वाटी दूध घेतलेलं आहे, 1 वाटी शेवया, दूध आणि शेवया घेतल्या त्याच वाटीने मी अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. त्याच वाटीने मी 1 वाटी साखर मोजून घेतलेली आहे. शेवया आणि रवा भाजण्यासाठी तूप घेतलेलं आहे. 3 ते 4 बदामाचे काप, थोडीशी चारोळी आणि अर्धा टीस्पून वेलची पावडर. नेहमीसारखंच गोडाचा पदार्थ करायचा आहे म्हटल्यावर कढईमध्ये पाणी उकळून घ्यायचं आहे आणि ते पाणी काढून टाकायचं आहे. कढईमध्ये शेवया भाजण्याइतपत तूप घालूया. तूप वितळल्यानंतर त्याच्यामध्ये शेवया घालूया. सुरुवातीला शेवया मंद आचेवर छान थोडा वेळ गरम होऊन देऊयात. गरम करत असताना एकसारखे हलवत राहायचं आहे, म्हणजे त्या सर्व बाजूने चांगल्या भाजल्या जातील. 2 ते 3 मिनिटे झाल्यानंतर गॅसची आच मध्यम करूया आणि शेवया छान सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊया. सुरुवातीला शेवया मध्यम आचेवर भाजल्या तर त्या लगेच लाल होऊन करपतात. 4 ते 5 मिनिटे झालेली आहेत. शेवया सर्व बाजूने छान सोनेरी रंग येईपर्यंत भाजून झालेले आहेत. आता या शेवया आपण बाजूला काढूयात. त्याच कढईमध्ये रवा भाजण्याइतपत तूप घालूया. तूप वितळल्यानंतर याच्यामध्ये रवा घालूया. रवासुद्धा थोडा वेळ मंद आचेवर गरम करून घ्यायचा आणि मग गॅसची आच मध्यम करून सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा. खीर नुसती शेवयांची केली तर ती मिळून येत नाही, म्हणून त्यामध्ये रवा घातलेला आहे. रवा घातल्यामुळे खीर छान मिळून येईल आणि ती चवीलाही सुंदर होईल. 4 ते 5 मिनिटे झाल्यानंतर रवासुद्धा छान सोनेरी रंग येईपर्यंत भाजून झालेला आहे. रवासुद्धा आपण शेवया काढलेल्या ताटामध्ये काढून घेऊया. त्याच कढईमध्ये दूध घालूया. आता दूध गॅसच्या मध्यम आचेवर हलकेसे गरम करून घेऊया. अगोदरच दूध तापवलेले घेतलेले असल्यामुळे लगेचच दुधाला उकळी यायला लागलेली आहे. आता गॅसची आच कमी करूया आणि याच्यामध्ये भाजून घेतलेला शेवया आणि रवा घालूया.
साखर घालूया. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता. आता रव्याच्या गुठळ्या होऊ नयेत म्हणून लगेचच उलाटण्याने हलवून घेऊया. ही खीर शिजायला जास्त वेळ लागत नाही, अगदी 10-12 मिनिटातच लगेचच तयार होते. ही खीर तुम्ही अगोदर तयार करून ठेवू शकता आणि खायच्या वेळी याच्यामध्ये थोडंसं दूध गरम किंवा थंड करून सर्व करू शकता. किंवा जर तुम्हाला ही खीर जास्त प्रमाणात करायची असेल तर निम्मं दूध आणि निम्मं पाणी घालून केली तरी चालेल. नंतर खीर दाट आल्यानंतर अगदी पळीतून वाढता येईल एवढं त्यामध्ये दूध घालू शकता. त्या खीरीची चवसुद्धा खूप अप्रतिम लागते. हे बघा, 10 ते 12 मिनिटं झाल्यानंतर शेवया आणि रवा छान उमलून आलेला आहे. वेलची पावडर घालूया आणि मिक्स करूया. वेलची पावडर घातल्यानंतर याला एक उकळी आणूया आणि गॅस बंद करूया. वरून बदामाचे काप आणि चारोळी घालूया. खीर खाताना खूप छान लागतात. ही खीर तुम्ही पुरी चपातीसोबत खाऊ शकता किंवा जेवण झाल्यानंतर स्वीट डिश म्हणून खाऊ शकता. आजची ही खीर घरात उपलब्ध असलेल्या साहित्यातूनच केलेली आहे, त्यामुळे तुम्ही नक्की करून बघा आणि खीर कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी लीनाज फूड मराठीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.